त्रिपुरारी पौर्णिमा येत्या 5 तारखेला बुधवारच्या दिवशी आलेली आहे आणि ह्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची ही 750 वाती जाळून सेवा करायची आहे. आता ही सेवा कशा पद्धतीने करावी त्याचा व्हिडिओ इन डिटेल मी माझ्या ह्या चॅनलवर केलेला आहे, Shiv Shakti Prarthana, तर त्याची लिंक खालच्या साईडला दिलेली आहे. तर ही सेवा करताना आपल्याला 750 वाती दीपदान करायचे आहे. त्या कशा, तर आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिरात किंवा आपल्या घरी किंवा केंद्रामध्ये ह्या वाती जाळल्या जातात. तर ह्या वाती प्रज्वलित केल्या जातात. तर त्या वाती प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला 750 वाती आणायच्या आहेत आणि तुपामध्ये ते भिजून भगवान शंकरांची ही सेवा करायची आहे. ही सेवा करताना आपल्याला त्या ठिकाणी बसून भगवान शंकरांचं नामस्मरण करायचं आहे किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम मृत्युंजय मंत्र किंवा शिवमहिमा स्तोत्र किंवा शिवलीला अमृतमधला 11वा अध्याय तुम्ही पठण करू शकतात. यातलं तुम्हाला जे येत असेल ते तुम्ही पठण करायचं आहे. आणि ह्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 वातींचं दान आपल्याला भगवान शंकरांना करायचं आहे, कारण की ही अनंत पुण्याची प्राप्ती करून देणारी, कारण की ह्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरा राक्षसचा व्रत केला होता म्हणून त्रिपुरारी पौर्णिमा ही साजरी केली जाते आणि ती 5 तारखेला बुधवारच्या दिवशी आलेली आहे. ह्या पौर्णिमेला अत्यंत साधारण असं महत्व आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने, घरातल्या प्रत्येकाने ही सेवा करायची आहे. आणि जर तुम्हाला घरी करणं शक्य नसेल तर तुम्ही मंदिरात 5 दिवे दान केले, 5 दिव्यांमध्ये आपल्याला लांब वात गाईचं तूप टाकून भगवान शंकरांच्या मंदिरात किंवा केंद्रामध्ये किंवा कार्तिकेय स्वामींच्या मंदिरात तुम्ही हे दान केलं तरी तुम्हाला संपूर्ण कार्तिक महिन्याचं फळ तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही ही पौर्णिमा कशा पद्धतीने साजरी करावी आणि लक्ष्मी प्राप्तीची कोणती सेवा आपल्याला ह्या दिवशी करायची आहे, आपल्या जो मेन डोर आहे त्या ठिकाणी काय लिहायचं आहे आणि कशा पद्धतीने 2 मोरपिसांचा उपाय काय करायचा आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती मी संपूर्ण माझ्या ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याची लिंक खालच्या साईडला आहे. तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.